महाराष्ट्रातील गरीब महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना लवकरच आर्थिक मदतीचा लाभ मिळणार आहे. आज सात मार्चपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. महिला व बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी याबाबत माहिती दिली. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने हा निर्णय घेतला असून महिलांना आर्थिक आधार मिळावा हाच यामागचा उद्देश असल्याचं aditi tatkare यांनी सांगितलं. माझी ladki bahin yojana या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा पंधराशे रुपये मिळतात. काही तांत्रिक कारणांमुळे फेब्रुवारी महिन्याचा आठव्या हप्त्याची रक्कम वेळेत जमा होऊ शकली नाही, त्यामुळे अनेक महिलांनी चिंता व्यक्त केली होती. मात्र सरकारने तातडीने उपाययोजना करत फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्यांच्या हप्त्याचे पैसे एकत्रित पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. महिला दिनानिमित्त माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थींना सात मार्चपर्यंत तीन हजार रुपये मिळतील असं aditi tatkare यांनी जाहीर केलं आहे. ही घोषणा होताच लाखो लाभार्थींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. गेल्या काही दिवसांपासून महिलांना पैसे मिळण्यास विलंब होत असल्याने चिंता वाढली होती. मात्र आता चोवीस ते छत्तीस तासात त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. उद्या दुपारी बारा वाजल्यापासून हा हप्ता जमा केला जाणार आहे.